आणि सर्वप्रथम जे इथे वीर शहीद झाले त्यांना मी मानवंदना देतो आणि जे नामनाम आपल्या आदिवासी लढ्यामध्ये लोक शहीद झाले त्या सगळ्यांना स्मरण करतो. बऱ्याच अंशी वाटायचं चळवळीमध्ये काम करत असताना की आपण बिरसा मुंडांचा इतिहास वाचतो, राघोजी भांगरेचा इतिहास वाचतो, अन्य राज्यातल्या लोकांचा इतिहास वाचतो. मुळातच आपला जो इतिहास आहे त्याच्यामध्ये मेन इतिहास वाचताना पण आपल्या लक्षात आलं की इतर समाजाची लोकांचीच नावं होती. मग असं लक्षात आलं की थोडेफार आपले लोक लढणारे होते. मग त्याच्यानंतरही असं लक्षात आलं की ठीक आहे, आपण पण आपल्या लोकांनी पण इथे काय केलं असेल का. मग फक्त गोदूताई परुळेकरांच्या पुस्तकात वारल्यांचं बंड असं एक लाईनमध्ये येतं कुठेतरी पुस्तकात, तेवढंच आम्ही वाचतो. मग तेवढंच का? मग ती पुस्तकं चाळत असताना काही गोष्टी लक्षात आल्या. मग तो दहा अकरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसचा लढा असेल, जो तलवाडा आज जे गुजरातमध्ये जे गाव गेलेलं आहे, आपण आछाड आणि भिलाड ह्यांच्यामध्ये जी रस्त्यावर हायवेला जाताना जी जागा आहे, जे तलवाडा गाव आहे, तिथे पहिला लढा झाला. तिथे त्यांनी काउंटिंगमध्ये सांगितलेलं आहे की तीस हजार लोक त्यावेळेला एकत्र आले होते. त्यांनी काय मोजले तर लोकांच्या हातामधली होती ती दांडकं मोजली, कितीतरी ट्रक भरले. त्या लढ्यामध्ये एवढी लोक शहीद झाली होती आणि मशीन गन घेऊन गोळीबार झाला होता. आणि त्या गोळीबारामध्ये जे शहीद झाले त्याचं नाव अतापता नाही. एक तो मेहनत करून जेठा गांगडचं नाव आलं, बाकी इतर किती शहीद झाले असतील. त्याचबरोबर अजून थोडा शोध घेत असताना लक्षात आलं, नानिवली हे नाव वाचल्यानंतर थोडीशी डोक्यात ट्यूब पडली, अरे हे अजून आपल्याला वाचलं पाहिजे. मग ते वाचताना लक्षात आलं, आकडा आला फक्त पाच जण शहीद झाले. पण जेव्हा मी आजूबाजूला फिरलो ह्या गावामध्ये आणि थोडा संशोधनात्मक विचार केला, समोर जे पिंपळाचं झाड आहे त्या पिंपळाच्या झाडाखाली सभा भरली होती आणि त्या सभा भरल्यानंतर पोलीस लोकांनी जो बंदोबस्त लावला होता त्याच्यामध्ये जो बेछूट गोळीबार झाला, ही जी नदी आहे, हा जो ओहोळ आहे, ह्या ओहोळाला लोक सैरावर त्या गोळीबारामध्ये पडली होती, शहीद झाली होती. त्याचा कुठे नामोनिशान नाही. त्यामध्ये असंही लिहिलेलं आहे आणि लोकांकडून कळलं की हे पुरावेच राहायला नको म्हणून त्यांनी अक्षरशः रक्ताने माखलेली माती पण उचलून नेली, हे कुठेच रेकॉर्डवर यायला नको. ही जाणून बुजून सगळी व्यवस्था इथल्या सरकारने त्यावेळी केलेली होती. कारण हा जो लढा आहे तेव्हा प्रांतिक सरकार होतं, ब्रिटिश जायच्या बेतावर होते आणि इथलं जे प्रातिनिधिक सरकार होतं ते उपस्थित होतं. म्हणजे देशातल्याच लोकांनी आपल्या लोकांचा घात केलेला आहे. कारण तारीख सात जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस आहे आणि नंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झालेला आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. इथल्या सेठ सावकारांची मुजोरी होती, लग्नगडी होते, जे ते हे वेळबिगार होते, ह्यांच्यावर जो अन्याय सुरू होता, जे पद्धतीने आपल्याकडून शेतसारा वसूल केला जात होता, ह्याचा विरोध करण्यासाठी, ह्या प्रांतिक सरकारचा विरोध करण्यासाठी आपली लोक इथे एकत्र आले होते. आता आम्ही कुठल्या प्रकारचा टॅक्स देणार नाही, कारण आमचा देश स्वतंत्र होत आहे. ह्या स्वतंत्र देशामध्ये आम्ही सावकारांना टॅक्स का द्यायचा, हा लोकांचा प्रश्न होता. आणि म्हणून इथे लोक एकत्र आली होती आणि त्याच्यावरती बेछूट गोळीबार झाला. हे पूर्वी रस्ता नव्हता, हा इथून हा वाडा खडकोनाचा रस्ता आहे, मनोर पोलीस स्टेशन, इथून हे सगळी इथे कुमक आली होती आणि त्या पद्धतीने इथे लोकांना घेरून मारलं गेलं. आणि खंत वाटते, पुस्तकाचं पान संतोषने उल्लेख केला, ज्या झेंड्याखाली आम्ही लढलो त्या झेंड्याला मानणारी लोक पण आज उपस्थित नाही, आमची खंत आहे. आणि म्हणून पुस्तक लिहिताना मी टायटल दिलं होतं, जिथे माझं रक्त सांडलं. हे माझं रक्त आहे, ते कुठल्या पक्षात होते कुठे होते ह्याचं काही घेणं देणं नाही, हे रक्त माझ्या आदिवासी समाजाचं होतं आणि त्याची कदर आम्हाला वाटली पाहिजे. आणि हा जो काही दोन हजार वीस पासून आपण इथे शहीद स्मारक उभारलेला आहे, जाणून बुजून हेतू पुरस्कार आम्ही काही गोष्टी डिस्प्ले करत नाही. का करत नाही? का हा समाजाचा कार्यक्रम लोकांना वाटलं पाहिजे. आज आपण पालघरमध्ये थोडे थोडके नाही, लोकसंख्येचा विचार केला तर अकरा लाख आदिवासी आहोत. पुढच्या वेळी अकरा नाही आले, एक तरी इथे येणार, तो मी असेल. कोणाला यायची इच्छा नसेल तरी मी येणार. ही जीपर्यंत जो जोपर्यंत आपल्या मनामध्ये खुमक तयार होत नाही, एन्थुजस तयार होत नाही, तोपर्यंत लढा जाणार नाही. हे कोणाला आमंत्रण देण्यासारखी गोष्ट नाही, हे लोकांनी समजलं पाहिजे. आज तरुण बघतोय, वाईट वाटून घेऊ नका, वाईट वाटलं तरी ठीक आहे. बघतोय बॅट बॉल घेऊन तिकडे खेळताय, तरी पण ती जमीन आहे ज्या जमिनीवर तुम्ही क्रिकेटचा सामना उभारलेला आहे, ह्या लोकांच्या रक्ताने माखलेली आहे. ह्याची थोडी तर जाणीव आपण ठेवली पाहिजे. ती पण आम्हाला जाणीव होत नाही. एवढं वाईट कुठेच नाही आहे. कोण येणार आहे, कोणी दुसरा येणार नाही, तुम्हालाच यावं लागणार आहे. हे तुमचं आहे. जोपर्यंत हे माझं आहे, माझी भावना जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. आणि म्हणून आज भीमा कोरेगावचा लढा बघतो, तिथे लाखोच्या संख्येने लोक जातात, ती आत्मीयता आहे, ते आपल्या रक्ताबद्दल लोकांना प्रेम आहे. आणि आपल्या लोकांचं रक्ताबद्दलचं प्रेमच संपलेलं आहे, त्या भावना विहीन झालेल्या आहेत. आणि जसं सांगितलं, तुमचं खरोखरच मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो की अजूनही आम्ही जिवंत आहोत. हे जिवंतपणाचं लक्षण आहे. पाच लोक शहीद झाले, मला कोणाबद्दल बोलायचं नाही, ठीक आहे, त्यांनी समाजासाठी सेवा केली असेल, त्यांना मोठे पुरस्कार दिले, पण सांडलेलं रक्त हे माझ्या आदिवासी समाजाचं आहे. आकडा जरी असला पाच लोक, ते पाच लोक हे आदिवासी होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपले पूर्वज होते, त्यांनी काय कमावलं? त्यांनी काहीच कमावलं नाही, त्यांचं नावही लोक घ्यायला तयार नाही. पण आपली जबाबदारी आहे की त्या लोकांची आठवण काढली पाहिजे की त्यांच्यामुळे आज आमच्या बुडाखाली जमिनी शिल्लक आहेत, हे आपण विसरून चालणार नाही. आणि हा स्मरण करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. येणारा काळ अतिशय कठीण आहे. वाईट वाटतं, फक्त फेसबुक व्हॉट्सअपवरतीच हसदेव बचाव हसदेव बचाव तेवढंच चाललेलं आहे, प्रत्यक्षात कृती शून्य आहे. ती बिचारी लोक त्या जंगलात राहतात, लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरलेत, अठराशे हेक्टर जंगल खतम होणार आहे, आपल्याला त्याचं काही पडलेलं नाही. आपण जात्यात आहोत, सुपात आहोत, ही परिस्थिती आहे. वाढवण बंद होणार आहे, ह्या रस्त्यावरून मोठा रस्ता होणार आहे.
डबल चोबल हे आपलं सही स्मारक पण कदाचित त्याच्यात जाईल. तेव्हा कोण लढायला तर ती आपली परीक्षा असणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणून ज्या समाजाचा इतिहास नाही तो समाजाचं भविष्य पण नाही. आणि आतापर्यंत आम्हाला तेच वाटत होतं. पुस्तकात वाचलं, आंबेडकरांचं नाव वाचलं, वीर सावरकर म्हणून नाव वाचलं, टिळकांचं नाव वाचलं, नेहरूचं वाचलं, गांधीचं वाचलं, आम्हाला वाटलं आमच्या आदिवासींनी काहीच केलेलं नाही. मग जेव्हा इतिहास काढला तेव्हा लक्षात आलं की लढाई अठराशे सत्तावन्नचा उठाव, खूप लढी मर्दानी व हा, आम्हाला हाच शिकवला, पण खूप लढी मर्दानी झाशीवाली राणी नव्हती. कोण होती? आमचीच आदिवासी महिला होती, झलकारीबाई, जिने किल्ला लढवला, पण आमचा इतिहास लपून ठेवला गेला. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या आधी अठराशे चौऱ्याहत्तरला ह्या लढ्याची सुरुवात आदिवासींनी केलेली आहे. तर हे आपण विसरून चालणार नाही. त्याच्यानंतर अठराशे चोपन्न पंचावन्नला सिद्धू कानू चांद भैरवने लढा दिला, त्याच्यानंतर आमच्या जमिनीला इथे संरक्षण मिळालेलं आहे. बिरसा मुंडाने लढाई केली. एकोणीसशे आठ साली बिरसाच्या शहीद दिवसानंतर छोटा नागपूर टेनन्सी ऍक्ट झाला, त्याच्यामुळे आदिवासींच्या जमिनीला संरक्षण मिळालं. म्हणून मी नेहमी सांगतो की आम्हाला ह्या देशामध्ये आदिवासी म्हणून ओळख दिलेली नाही, एस टी म्हणून दिलेला आहे. फक्त आमच्या जमिनीचा सातबारा आहे, त्याच्यावरती आदिवासी लिहिलेला आहे. आणि ही मी पुन्हाही म्हणणार नाही, हे बलिदान, हे रक्त सिद्धू कानू चांद भैरवच्या लढ्यातलं आहे, बिरसा मुंडाच्या लढ्यातलं आहे आणि ह्या आदिवासी वीर शहीदांच्या लढ्यातलं आहे. त्यामुळे तुमच्या सातबाऱ्यावर आदिवासी ओळख मिळालेली आहे. तर म्हणून त्यांची आठवण काढण्यासाठी हे इन्व्हिटेशन देण्यासारखं नाही, हे लोकांना स्वतःच्या मनाला जाणीव झाली पाहिजे आणि त्या उद्देशाने लोक आले पाहिजे. आणि म्हणून आयोजक, आदिवासी एकता परिषद आयोजक हे समिती किंवा कोणाचं आम्ही नाव लिहित नाही, तर ह्या लढा सगळ्यांचा आहे. लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाली पाहिजेत. हे स्पेसिफिक लोकांना नको वाटायला पाहिजे. हा सवरा साहेबांचा कार्यक्रम आहे, डॉक्टर पराडचा कार्यक्रम आहे, हा संघटनेचा कार्यक्रम, हा संघटनेचा कार्यक्रम नाही. ह्या देशातल्या तमाम ह्या जगातल्या आदिवासी लोकांनी, इतरांनीही ह्या लोकांसमोर नतमस्तक झालं पाहिजे की त्यांनी काय भोगलं असेल. भाषणं देणं खूप सोपं असतं, पण जेव्हा समोर मरण उभं राहतं ना, तेव्हा जो डेअर करतो, तेव्हा जो शौर्य दाखवतो, तो खरा वीर असतो. आणि म्हणून त्यांना वीरगती प्राप्त झालेली आहे. छातीवर, निधड्या छातीवर गोळी झेलणं हे खाऊ काम नाही आहे आणि ते आपल्या वीरांनी केलेलं आहे. आणि त्या निमित्ताने आपण इथे सगळे एकत्र आलेलो आहेत. येणाऱ्या दिवसाने माझं हे तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की प्रत्येकाने जिम्मेदारी घ्या आणि आपापल्या पद्धतीने चार लोकांना सांगायचा प्रयत्न करूया की ही संख्या कशी वाढेल, त्यांना अवेअरनेस करूया. दुसरा मीडियम नाही, इथला कुठलाही मीडिया, कारण आम्ही सवरा साहेब वगैरे जेव्हा सुरुवात केली तेव्हा प्रत्यक्ष राजकारण्यांना भेटलो, सगळ्या चारही आमदारांना भेटलो, खासदारांना भेटलो, तुमचं नाव टाकू का पत्रिकेत, नाव टाकू का, इथपर्यंत झालं, त्यांच्या सहमतीने नाव टाकलं गेलं. आणि प्रत्यक्ष ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी एकही राजकीय माणूस आला नाही. म्हणून आता आम्ही हे बोलवणं सोडून दिलं. ज्याला यायचं, ज्याच्या मनाला दुखतं, ज्याला वाटतं की हे माझं रक्त आहे, तर माणूस येईल. त्याच्यासाठी इन्व्हिटेशन आम्ही देणार नाही. हे खुलं इन्व्हिटेशन आहे. समाजातल्या अकरा लाख ह्या पालघर जिल्ह्यातल्या आदिवासीने विचार करावा की आम्हाला इथे यायचंय की नाही यायचं, आम्ही कशासाठी चाललोय. ही खंत आहे.
लोक आज बघतोय क्रिकेटचे आहे, धुमसान चालू आहे, बरेचसे लोक आमचे पदयात्रेला चाललेले आहेत, तिथे ते लोक चालत जाऊ शकतात, दोनशे सत्तर किलोमीटर तीनशे किलोमीटर चालत जाऊ शकतात, इथे वाहनावर पण इथे येऊ शकत नाही. अजून आमचा समाज झोपलेला आहे. ह्याच्यासाठी आम्हाला विचार करायचा आहे. आणि ही जिम्मेदारी खूप, हे दोन्ही डायलॉग त्या पिक्चर मधलेच आहेत, जो मी एक टाकलेला आहे हा ना रंग दे बसंती मधला, आणि एक दुसरा एक डायलॉग आहे की व्यवस्था जर बदलायची असेल, हा एक तर त्या व्यवस्थेत आहे तसेच जगत राहा, नाहीतर काय करा, जिम्मेदारी घ्या बदलायची. शिव्या देणं खूप सोपं असतं, बोलणं खूप सोपं असतं, परंतु ती जिम्मेदारी घेणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून त्या रंग दे बसंतीमध्ये डायलॉग आहे की हे जगताय तसेच जगा, नाहीतर स्वतः जिम्मेदारी घ्या हे चित्र बदलण्याची. आणि ही जिम्मेदारी मला वाटतं आपण सगळ्यांनी घेऊया. आणि आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने त्यांना जर का आपण श्रद्धांजली किंवा जे काय आपण सांगतो त्यांच्या डिवोटीसाठी, त्यांच्यासाठी काय करायची इच्छा असेल तर प्रत्येकाने जबाबदारी घ्या की हा जो लढा आहे हा जनसामान्यापर्यंत कसा पोहोचेल, लोकांना ह्याच्याबद्दल कशी जागरूकता होईल. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. सगळ्यांचे मनापासून आभार. जोहार.